हा. मला एक विचारायचं होतं तुम्हाला रामायणाबद्दल.
विचारा.
जे रामायणामध्ये कैकेयी माताजींनी जे वरदान मागितलेले होते, ते नेमकं काय होतं?
हो,
कसले वरदान होतं?
हा, आणि ते वरदान असे मागितले होते त्यांनी रामजींच्या वनवासाबद्दल आणि भरतजींना राजा बनवायचं म्हणून. पण त्यांनी मागताना कशा प्रकारे मागितलेलं होतं ते माहितीये का?
हा.
सुनहो प्राण प्रिय बावत जी का, सुनहो प्राण प्रिय बावत जी का, देहु एक बर भरत ही टीका, मांगहु दुसर बर कर जोरी, पुरवही नाथ मनोरथ मोरी. सुनहु प्राण प्रिय, हे प्राणों से भी प्रिय हे दशरथजी. आणि याचा दुसरा अर्थ कसा होतो माहितीये का? तुमचे प्राण मला प्रिय आहेत, आता मला तुमचे प्राण पाहिजेत. आणि एवढ्यासाठी त्यांनी ते मागितलं की मला एक वर द्या, देहु एक वर भरतही टीका, माझ्या भरताचा राज्याभिषेक झाला पाहिजे. आणि हात जोडून अत्यंत कोमलवाणीने त्या सांगतायत, मांगहु दुसर बर कर जोरी, पुरवही नाथ मनोरथ मोरी. मग सांगितलं की क्या है दुसरा वरदान? तो उन्होंने मांगा, तापस बेस विशेषी उदासी, 14 बरिस राम बनवासी.
क्या बात है.
तापस, विशेष तपस्वी का भेष बनाकर राम जी को 14 साल वन में भेज दिया जाए. बोलणं गोड होतं. सुनु मृदु बचन भूप हिय सोकू, शशिकर छुअत बिकल जिमि कोकू. अगदी गोड जरी बोलणं असलं पण घायाळ करणारा, छातीवर वीज पडेल एवढा प्रहार करणारा कैकेयी मातेजींनी अशा प्रकारे ते रामजींकडे, ते आपल्या दशरथजींकडे ते वरदान मागितलेलं होतं. आणि हेच वरदान राजाजींनी द्यायच्या अगोदरच ते मूर्छित झाले. पण पितृ आज्ञा समजून रामजी वनामध्ये गेले होते. त्यांना भरद्वाजजींनी एकदा विचारलं होतं की तुमच्यासारखे सुकुमार, जानकीजी सारखी सुकुमारी, लक्ष्मणजींसारखे सुकुमार तरुण सगळे, तुम्ही इकडे वनात आले, केवढं वाईट झालं. ते म्हणाले, नाही प्रभूजी, तात बचन मातु हित भाई भरत अस राहू, मो कहू दरस तुम्हार प्रभू, सो मम पुण्य प्रभव. हे तुमचं दर्शन घडलं, आईची इच्छा पूर्ण करता आली, वडिलांची आज्ञा पालन करता आली आणि भरतासारखा भाऊ राजा बनवता आला. हे तर माझं प्रचंड आणि अनंत अनंत जन्माचं सुकृत आहे प्रभू की मला तुमचं दर्शन घडलं. दिव्य असं ramayan आहे. आज गोस्वामी तुलसीजींची जयंती आहे.
क्या बात!
आणि ज्यांनी लिहिलं त्यांच्या गुरु, प्रथम गुरु त्यांच्या पत्नीच होत्या. आणि इतके पत्नीमध्ये अडकलेले होते की पत्नी माहेरी एकच दिवस गेल्या 5 वर्षातून, तर तरी रात्र काढू न शकणारे तुलसीजी सासरी जाऊन पोहोचले. द्विमंजिली म्हणजे दुसऱ्या मजल्यावर असणाऱ्या रत्नप्रभाजी तिथे जाऊन पोहोचले.
ओ क्या बात!
साधूंचं म्हणणं आहे तिथे दोरी लोंबकळत नव्हती, साप होता, पण दोरी समजून ते धरून वरती गेले.
क्या बात!
आणि ज्यावेळेस रत्नप्रभाजी अशा बसलेल्या होत्या आणि त्यांनी गोस्वामीजींकडे पाहिलं, चिंता त्यांचीच करत होत्या की या माणसाने 5 वर्षातून मला एकदाही माहेरी येऊ दिलेलं नाहीये, पण आज मी इकडे आले, या माणसाचं माझ्यावर इतकं प्रेम आहे, माझ्या विरहात हा माणूस जिवंत राहील का, माझा पती जगेल का?
अरे वाह!
अशा पतीच्या चिंतेत असतानाच त्या तिथे पती आले, त्यांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि सांगितलं की तुम्ही विचार केला का, एक दिव्य चैतन्य
हो.
जीव म्हणून शरीरामध्ये प्रवेश करून परमात्माच प्रत्यक्षात येत असतो आत्मारूपाने, पण त्याला जीव संज्ञा दिली जाते. आणि काय केलं तुम्ही मानवी जन्मामध्ये येऊन, काय पाहिलं तुम्ही माझ्या या गोऱ्या चामडीमध्ये, माझ्या या सुंदर चेहऱ्याकडे, सुंदर शरीराकडे पाहून? अस्थि चर्ममय देह मम तामे इतनी प्रीती होती जो श्री राम में कुमती जात भव भीती, सियावर रामचंद्र की जय. काय पाहिलं आज तुम्ही मला तरुण पाहतायत, हे सफरचंदासारखे गाल पाहतायत, काळ उद्या आक्रमण करेल, आपलं वय वाढत जाईल, मी म्हातारी होईल, तोंडात दात नसतील, बूढ़ी बंदरी जैसे मैं दिखने लगूंगी, क्या उस समय भी इतना ही प्यार करोगे? क्या उस समय भी इतना ही लगाव रहेगा?
हाँ.
शायद रहेगा भी, पर मैं जिंदा रहूं तब नहीं.
तब क्या बात है!
इससे आधी भी प्रीति अगर आप राम में कर लेते, कुमती जात भव भीती. गोस्वामी तुलसीजी संत झाले आणि त्या साधूंनी हनुमान चालीसा प्रगट केला, रामचरितमानस प्रगट केलं आणि तिथे ते म्हणतायत कुमती जात भव भीती, वाईट बुद्धी जाते.
हो. हो.
गुरुचं जर आपल्याला चरण रज प्राप्त झालं, गुरुरूपी आरसा जर समोर आला, तर आपल्यातली काय मळ आहे, काय घाण आहे ते आपल्याला स्वच्छ करता येतं.
करतात.
आणि निज मन मुकुर सुधारी, मनरूपी आरसा स्वच्छ करता येतो. अशा दिव्य गोस्वामी तुलसीजींच्या जयंतीच्या दिवशी तुम्ही विचारलं. धन्यवाद.
जय सीता.